नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर मित्रांनो, अशा तीन जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. तर सर्व मित्रांनो, जाहिरातीची तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला ही माहिती देत आहे, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आणि याही जाहिरातीची तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओच्या लास्टपर्यंत मित्रांनो माझ्यासोबत राहा. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून प्राप्त मागणीनुसार पोलीस महासंचालक कार्यालयाच्या आस्थापनेवरील विधी अधिकारी म्हणजेच मित्रांनो गट अ साठी क्लास वन अधिकाऱ्यासाठी मित्रांनो हे पद आहे. तर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा नसेल तर मित्रांनो पुढचा तर मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाचा असू शकतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे पुढच्या व्हिडिओचं मित्रांनो जी जाहिरात आहे त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, एकूण पदे जे आहेत ते दोन पदे आहेत आणि अ अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, तर क खुला प्रवर्ग यासाठी एक पद आहे. तर मित्रांनो, अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे तर एक मार्च दोन हजार चोवीस असेल आणि लास्ट डेट तुम्हाला एकवीस मार्च दोन हजार चोवीस असेल. तर पहा मित्रांनो, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी दिलेल्या आहेत, ते तुम्ही पूर्ण प बघून घ्या मित्रांनो. आणि खेळाडू आरक्षण वगैरे येथे दिलेलं आहे, तेही तुम्ही वा पाहून घ्या. दिव्यांग आरक्षणासाठी ही माहिती दिलेली आहे, तर अनाथ आरक्षणासाठी ही पूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे वेतन श्रेणी असेल तर मित्रांनो चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे मित्रांनो अधिक नियमानुसार अनुबज्ञ असते अनुभत्ते भत्ते जे असतील तुम्हाला तर ते असतील मित्रांनो. तर खूप मित्रांनो जास्त क पे पेमेंट्स केली आहे आणि क्लास वन अधिकाऱ्यासाठी ही पोस्ट आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या जे व्हिडिओ आहेत त्याचीही तुम्हाला माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवरती एम पी एस सीचे ज्या जाहिराती आहेत तेही आपण सर्वात अगोदर देत असतो आणि सरळ सेवेच्याही जाहिराती मित्रांनो खूप आपण कव्हर केलेले आहेत, तेही तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, यासाठी पात्रता भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे. आणि जे मित्रांनो वयोमर्यादा आहे ते वयोमर्यादा गण गणन करण्याचा दिनांक एक जून दोन हजार चोवीस असेल आणि किमान अमागास माग सर्वांसाठी एकोणीस वर्षे असेल. तर कमाल वय जे आहे ते अराखीव खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस, मागासवर्गीय अनाथ अनाथ आर्थिक दुर्बल घटक यांसाठी त्रेचाळीस असेल. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू यासाठी अराखीव खुला यासाठी सर्वांसाठी त्रेचाळीस आहे. तर जे सैनिक सेवेचा कालावधी मित्रांनो माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राजेश अधिकारी यांच्यासाठी तीन वर्ष असेल. तर दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस हे वर्ष वयवर्ष असेल. तर मित्रांनो, शैक्षणिक जी अर्हता आहे ती पहा, passes a degree in law of a statutory university and इथे दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला अनुभवही तुम्हाला लागणार आहे आणि या अनुभवामध्ये तुम्ही बसता का हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. जर तुम्ही हे हा अनुभव तुमच्याकडे असेल आणि ही शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्ही मित्रांनो फॉर्म भरू शकता. आणि शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा कालावधी गणन करण्याचा इथे दिनांक आणि अनुभवाच्या दाव्याबाबत इथे पूर्ण माहिती दिली आहे, तेही तुम्ही मित्रांनो पाहू शकता. आणि मित्रांनो, जी निवड प्रक्रिया आहे तर जी निवड प्रक्रिया आहे ते मित्रांनो प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही मित्रांनो. तर जाहिरातीस अनुसरण अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या जी आहे आयोगाच्या कार्यनियम नियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा मित्रांनो जास्त जर आली तर तुम्हाला शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा अन्य योग्य जी निकष असतील यांच्या आधारे किंवा तुमची चाळणी परीक्षा घेतली जाईल. आणि मित्रांनो, तुमच्या जास्त जर अर्ज आले तर तुम्हाला ती चाळणी परीक्षा घेतली जाईल किंवा अनुभव तर निकष ते ला लावतील मित्रांनो. तर चाळणी परीक्षा घेण्याची निश्चित झाल्यास तुम्हाला अनुभव शिथिल केला जाणार नाही. तर मित्रांनो, तुमची जी मुलाखत आहे त्यामध्ये तुम्हाला एक्केचाळीस टक्के व त्यापेक्षा अधिक गुण असणे आवश्यक आहे, तर तुमचा शिफारसीसाठी विचार केला जाईल. आणि मित्रांनो, जी प्रस्तुत पदाची निवड प्रक्रिया गृह विभागातील पोलीस महासंचालकाच्या कार्यालयाच्या आस्थापनेवरील विधी अधिकारी गट अ सेवा प्रवेश नियम या दोन हजार सातमधील ही तुम्हाला मित्रांनो पूर्ण माहिती दिलेली आहे, तेही तुम्ही वाच वाचून घेऊ शकता. म्हणजे निवड प्रक्रिया कशी होईल हे तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. तर अर्ज करण्याची पद्धत जी आहे तेही इथे दिलेली आहे तुम्हाला, तेही मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणचे लागणार आहेत तेही पहा. येथे पूर्ण तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले आहेत या पदानुसार, हे तुमच्याकडे असणं मित्रांनो आवश्यक आहे डॉक्युमेंट सर्व. तर सर्वसाधारण मित्रांनो अर्ज तुमचा फक्त ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यात येतील. तर मित्रांनो, राखीव खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला फीस आहे सातशे एकोणीस रुपये आणि जे मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी चारशे एकोणपन्नास आहे. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त असतील तर परीक्षा शुल्क ना परतावा आहे मित्रांनो, हेही तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि मित्रांनो, या शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्ही मित्रांनो नक्की फॉर्म भरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.